जिजाऊ ब्रिगेडच्या महिला प्रदेश सहसचिव सरोज नंदकिशोर देशमुख यांनी आगामी नगर परिषद निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यांनी आधी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागितली होती, पण काँग्रेसनं उमेदवारी नाकारली, मात्र त्याचं कारण कळू शकलं नाही. त्याबद्दल खंत व्यक्त करत सरोज यांनी स्वतंत्र पॅनल उभारून त्यातून आपला अर्ज दाखल केलाय. शिवशाहू फुले आंबेडकरांचा वारसा चालवत आणि चळवळीमध्ये काम करत असताना अनेक घटकांना त्यांनी न्याय मिळवून दिला. त्यांनी अनेक आंदोलनं केली. आंदोलनादरम्यान त्यांनी जेलसुद्धा भोगले. समाजातील अन्याय अत्याचाराविरुद्ध लढा देऊन अन्याय झालेल्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्याचं काम सरोज देशमुख यांनी केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
आपल्यासोबत ताई News Marathi 24x7मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत सरोजताई देशमुख आहेत आणि त्या आत्तापर्यंत संघर्ष करत आलेल्या कार्यकर्त्या आहेत. त्यांनी वेळोवेळी बऱ्याच लोकांना कोणत्याही पदावर नसताना न्याय दिलेला आहे आणि आज रोजी उमरखेड नगर परिषदेची नगर अध्यक्ष हे सर्वसाधारण महिलेसाठी राखीव असल्यामुळे त्यांनी नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरलेला आहे आणि सोबत त्यांनी पॅनलसुद्धा उभा केलेला आहे. त्याकरिता News Marathi 24x7शी त्यांची मुलाखत.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. मी सरोज नंदकिशोर देशमुख, उमरखेड तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. आणि मी कित्येक दिवसापासून सामाजिक काम करते, सामाजिक कार्यकर्ता आहे, एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि शाहू फुले आंबेडकर चळवळीतील मी काम करणारे आहे. जिजाऊ ब्रिगेडमध्ये मागील कित्येक दिवसापासून मी जिल्ह्यावर काम केलं, आता प्रदेशवरही काम करते आहे मी. आणि हे करत असताना मी माझ्या स्थानिकचे जे काही प्रश्न असतील किंवा महिलांवरचा अन्याय असेल, कुठलंही जातपात धर्म न बघता 18 पगड जातीला सोबत घेऊन मी काम करते आणि प्रत्येकांचे प्रश्न सोडवण्याची, कुठलंही पद नसताना मी आत्तापर्यंत काम केलेत. म्हणजे वेळोवेळी शेतकरी असतील, कष्टकरी असतील, महिला वर्ग असतील, कुठलेही प्रश्न असतील ते मी म्हणजे माझ्या जीवावर बेतल असे आंदोलन करूनसुद्धा केलेत. मागील काही काळात मी जेलसुद्धा भोगली ह्यासाठी. आणि आता जेव्हा आणि राजकारण हा माझा विषयच नव्हता, मला राजकारणामध्ये यायचंच नव्हतं, पण मला असं वाटलं की बाबा आपण एवढं पद नसताना एवढे सारे काम करतो आहेत, एवढे सारे प्रश्न सोडवतो आहेत, तर आपल्याकडं एखादं पद असेल किंवा ही जी उमरखेडची परिस्थिती बघता जिथे की बरेचसे प्रश्न आहेत आज की माझ्यासमोर आ वासून तोंड वासून उभे आहेत, ते प्रत्येक मतदारासमोर आज उभे आहेत की कोणी म्हणजे तिथे सगळा भ्रष्टाचार माजलेला आहे. तर मला वाटलं की आपण ह्यामध्ये येऊन कुठंतरी एक आपलं सक्षम नेतृत्व आहे आणि आपण ह्यामध्ये येऊन आपण हे प्रश्न आपण सोडवले पाहिजेत, आपण कुठंतरी समाजासाठी लोकांसाठी कामाला आलो पाहिजेत. ही माझी एक स्पष्ट भावना होती. आणि त्या अनुषंगाने जेव्हा नगरपालिका नगरपंचायत लागल्या तेव्हा उमरखेड हे राखीव महिलासाठी सुटलं आणि मलाही वाटलं की आपण लढावं. ह्याच अनुषंगाने कित्येक वर्षापासून जेव्हा चळवळीत काम करत असताना मी माझ्या विचाराशी बांधलेली होती. मी माझ्या विचाराशी बांधलेली असताना मी कित्येक वेळा विरोधी पक्षासोबत खूप सारे आंदोलन केले आणि म्हणजे खूप म्हणजे खालच्या टोकाचे आंदोलन केले, ग्राउंड लेवलचे आंदोलन केले. पण माहिती आहे का, हे करत असताना मी पुरेपूर माझ्या विचाराच्या पक्षाशी काँग्रेसशी जोडलेली होती. जेव्हा जेव्हा कधी कधी वेळ तेव्हा मी नेहमीच काँग्रेस पक्षाला निष्ठेने काम केलं आणि त्यांनाच मी म्हणजे सोबत ठेवून त्यांनाच माझं जे काही कामाचं हे असेल, वल्लय असेल तो मी त्यांना दिला. आणि अशा वेळी मला जेव्हा लढाईची वेळ आली तेव्हा मला वाटलं की आपण असं अपक्ष न लढता आपण एका राष्ट्रीय पक्षाकडे आपण गेलं पाहिजे, विचाराच्या पक्षाकडे गेलं पाहिजे आणि एक मी सक्षम नेतृत्व आहे आणि लोकांच्यासुद्धा कामाला येणार आहे. ह्यासाठी मी सुद्धा काँग्रेस पक्षाकडं मागणी केली, पक्षश्रेष्ठीकडं मागणी केली, माझा इंटरव्ह्यू दिला, इच्छुक उमेदवार म्हणून होती. पण त्यांनी माझी उमेदवारी नाकारण्याचं कारण मलाही कळालं नाही. आज माझ्यासमोर नाही तर समोर जनतेसमोर सुद्धा एक प्रश्न पडलेला आहे, एक प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे की एक मी सक्षम नेतृत्व असताना यांनी मला का नाकारावं. खरं तर मला असं वाटतं आहे की इथल्या उमरखेडमधील राष्ट्रीय पक्षाचे जे नेते आहेत त्यांना माझ्यासारखं सक्षम नेतृत्व नको आहे. पण तरीसुद्धा मी मागे नाही हटली, का तर मला लढायचं आहे, भिडायचं आहे आणि धाडसाने समोर यायचं आहे आणि मला नक्कीच मी निवडेल आणि मी निवडणूक लढवणार आहे आणि जिंकणार आहे, हा माझा विश्वास आहे आणि 100% विश्वास आहे. का तर मी माहिती आहे का, मी कुठल्या नेत्याचा आवाज नाही तर मी समाजाचा आवाज आहे, बहुजन समाजाचा आवाज आहे. मी प्रत्येकांच्या हाकेला ओ देऊन वेळोवेळी जाणारी महिला आहे आणि निश्चितपणे त्यांना माहिती आहे की मी ह्यामध्ये रणांगणात उतरल्यानंतर, जिंकल्यानंतर निश्चितपणे उमरखेडचा 100% विकास तर करेलच, पण कोणावरही अन्याय वंचित घटकावर होऊ देणार नाही. तिथं मी एक प्रतिनिधी म्हणूनच काम करणार आहे आणि निश्चितपणे करणार आहे.
ताई, आपला संघर्ष पाहता जनसामान्यामध्ये आम्ही प्रतिनिधी म्हणून फिरत आहोत, तर आपलं नाव बरेच लोक घेत आहेत की खरोखरच ताईंनी जर समजा मराठा समाजाचं आरक्षणाचं आंदोलन असो किंवा गोरगरीब मराठा समाजाचे किंवा इतर विद्यार्थ्याचे प्रश्न असो, काही असो, हे बऱ्याच प्रमाणामध्ये सोडवलेले आहेत आणि त्याची जाणीव ठेवून खरोखरच लोक आपल्यासोबत राहतीलच. त्याबद्दल आपल्याला काय म्हणणं आहे?
निश्चितपणे माझा सगळ्याच घटकांवर आज विश्वास आहे, कारण मी ह्याच घटकांच्या विश्वासावरच खरं तर मी माझं समोरचं पाऊल उचलत आहे आणि मी एक पॅनल उभं करून मी स्वतः धाडसाने लढण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि निश्चितपणे मी ही लढाई जिंकणार आहे हा माझा विश्वास आहे. आणि मी पद नसताना त्यांच्या अन्यायाविरुद्ध एवढी लढली तर पद असताना तर लढणारच. हा खरं तर म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे की हा निश्चितपणे लढतील आणि जिंकतील. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जे आरक्षणाचं बोललाय तर मराठा समाज हाच नाही तर मी सगळ्यांसाठी वेळोवेळी काम करत आली आणि निश्चितपणे करत राहणार आहे. माझ्या पुढं समाज म्हणून नाही तर मी माणूसपणे लढणार, माणूस म्हणून लढणार आणि माझ्यासाठी माणूस हीच एक जात आहे, समाज नसून.
आणि ताई, आता ही जे निवडणूक आहे नगर परिषद उमरखेडची, तर या निवडणुकीमध्ये 26 उमेदवार आहे वार्डामध्ये 26 आणि नगराध्यक्ष एक 27.
येस.
26 पैकी आपण जे पॅनल उभा केलेला आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत उमेदवार निश्चित किती झाले?
पूर्ण म्हणजे सगळ्याच वार्डमध्ये उमेदवार हे निश्चित झालेत आणि स्ट्रॉंग उमेदवार आहेत. स्ट्रॉंग उमेदवार, निवडून येणारे उमेदवार आणि निश्चितपणे तेही निवडूनच येतील.
धन्यवाद ताई. News Marathi 24x7 आपण बातचीत केली, मुलाखत दिली.
एक मिनिट, एक मिनिट.
बोला.
माझी लढाई खरं तर माहिती आहे का, ह्या व्यवस्थेच्या विरोधात असणार आहे. जी व्यवस्था आज चाललेली आहे, जी उमरखेडमध्ये तुम्ही आता चिन्ह बघतायत, उमरखेडचे रस्ते असतील, नाल्या असतील, जे कुठले प्रश्न असतील किंवा जो काही भ्रष्टाचार असेल, जो काही अन्याय असेल, जो काही म्हणजे जो वंचित घटक असतील, कोणी असेल, त्यांच्यावर अन्याय होतो आणि तो गुलामासारखा सहनही करतात. ह्या व्यवस्थेच्या विरोधात माझी लढाई असणार आहे आणि ती मी लढेल आणि जिंकणार आहे, हे पण माझा एक आत्मविश्वास आहे.
धन्यवाद ताई.
कळमनुरी तालुक्यात बिरसा मुंडा जयंती साजरी करण्यात आली. यावेळी निलेश कराळे उपस्थित होते. तरुणांनी UPSC आणि MPSC स्पर्धा परीक्षा द्यायला पाहिजे आणि आपलं जीवनमान सुधारायला पाहिजे असं कराळे यांनी यावेळी सांगितलं. परंतु ग्रामीण भागातील मुलं ही व्यसनाधीनतेकडे वळत आहेत अशी खंतही त्यांनी व्यक्त केली आहे. तरुणांनी भारतीय संविधानाचा अभ्यास करावा असं ते म्हणाले. यावेळी उपस्थित माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, डॉक्टर सतीश पाचपुते, माजी जिल्हा परिषद सदस्य वंदना टारफे यांच्यासह असंख्य जनसमुदाय उपस्थित होता. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विजय शिंदे यांनी.
मी मुळात शिक्षक ह्या पेशावरली आहे, पण मी शिक्षक असताना, मी MPSCच्या थोडं शिकत असताना विषय असा झाला का स्पर्धा परीक्षेच्या ज्या परीक्षा आहेत त्या वारंवार पोस्टपोन होत होत्या, काही होत नव्हत्या आणि परीक्षा निघत नव्हत्या. माझ्या कार्यकर्ते होते, तलाठीची भरती होत होती, शिक्षकाची भरती होत होती. मी आमदार झालो आणि आमदारामध्ये ज्यावेळेस समाज शिस्ती लागायच्या आणि कुठला तो एकच महिना लागला. मग असं वाटत होतं का जर व्यवस्था काहीतरी बदलवायची तर आपण व्यवस्थेत गेलो पाहिजे. व्यवस्थेत जायचे तीन मार्ग आहे. एक न्यायपालिकेतून जाता येते, एक राजकारणातून जाता येते आणि एक MPSC UPSCच्या परीक्षेतून जाता येते. तर माझं एजबार झाल्यामुळे मी परीक्षेतून आउट झालो. एक क्षेत्र ओळखलं का राजकारणात आपण मंत्री झालो किंवा अजून कुठे काही झालो, तेव्हा आपण राजकारणात गेल्यावर जे लोक मंत्री आहेत त्यांचे आपण म्हणू शकतो का हे करणं गरजेचं आहे, नाही तर आपलं मतदान खराब होतं. म्हणून मग राजकारणाकडे वळलो. जर समाज व्यवस्था कधी बदलवायची ते पॉलिटिक्समध्ये जाऊन बदलवता येते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेचे अध्यक्ष जेव्हा झाले, तर या देशाची समाज व्यवस्था ज्याने माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, त्यांनी आदिवासी समाजाचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान.
भाई पुस्तक पकड रे.
भूमिका म्हणजे आता शेतकऱ्याचं काय झालं, शेतकरी मेघदूत लागले, खूप मोठं आंदोलन झालं. हा शेतकऱ्याचा विजयच म्हणायला पाहिजे. आता सरकारची जिम्मेदारी आहे, जर देवाभाऊ गेलेल्या शेतातून पुन्हा फिरत असेल तर मग याच्यासारखा हरामखोर सरकार.
News Marathi 24x7.
Bharatiya Janata पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते रमेश चव्हाण यांनी त्यांच्या पत्नीसोबत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश करण्यात आला. रमेश चव्हाण यांनी उमरखेड आणि महागाव तालुक्यातील खेडापाड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षाचं काम केलंय. ते या अगोदर भारतीय जनता पक्षामध्ये यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष या पदावर कार्यरत होते. अचानक सगळ्यांना सोडून त्यांनी एकनाथ शिंदे गटात प्रवेश केलाय. उमरखेड आणि महागाव विधानसभा क्षेत्रातील माझ्यासोबत भाजपचे अनेक जुने कार्यकर्ते देखील एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत, असं रमेश चव्हाण यांनी यावेळी सांगितलं. त्यामुळे आगामी नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षातून असे जर कार्यकर्ते निघून जाऊ लागले तर भाजपला मोठ्या संकटाला सामोरं जावं लागेल, अशी चर्चा सगळीकडे होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. प्रवेश कार्यक्रमात मंत्री भरत गोगावले यांच्याकडून शिवसेनेसाठी रोहा नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर करण्यात आली. रोहा इथले माजी नगराध्यक्ष, माजी सभापती शिल्पा अशोक धोत्रे यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. मंत्री भरत गोगावले आणि आमदार महेंद्र दळवी यांनी त्यांचं पक्षात स्वागत केलं. प्रवेश कार्यक्रमात मंत्री भरत गोगावले यांच्याकडून शिल्पा धोत्रे यांना शिवसेनेसाठी रोहा नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर करण्यात आली. शिल्पा धोत्रे या मागील 15 वर्ष बिनविरोध निवडून येत आहेत. उपनगराध्यक्ष, सभापती ही त्यांनी पदं भूषवली आहेत. धोत्रे यांच्या शिवसेना पक्षप्रवेशानं शिवसेनेला मजबूती तर राष्ट्रवादीला मोठा धक्का बसलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
मध्ये आलेला आहे, हे राष्ट्रवादीला कशा पद्धतीनं आपल्याला शय देण्यासाठी मदत होईल या गोष्टी?
शह देण्यासाठी नाही, आमच्या शिल्पाताई धोत्रेंना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी आता आम्ही जाहीर करतोय आणि त्या ह्या निवडून येतील ते आम्हाला पूर्ण खात्री आहे. कारण सभापती झाल्या, उपनगराध्यक्ष झाल्या, नगराध्यक्ष त्या होऊ शकलेल्या नव्हत्या. त्या शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना आम्ही नगराध्यक्ष करतोय आणि त्यांना शुभेच्छाही देतो आम्ही.
रायगड जिल्ह्यात एकूणच सर्व जर
भंडारा जिल्ह्यातील बारवा ते बोथली या रस्त्यावर 5 ते 6 वर्षांअगोदर डांबरीकरणाचं काम करण्यात आलं होतं. तेव्हापासून या रस्त्यावर मोठमोठे दगड ठेवण्यात आले होते. या रस्त्यावरून पायी जाणाऱ्या महिला मजुरांना वाचवण्यासाठी ट्रॅक्टर साईडला करत असताना रस्त्याच्या कडेला असलेल्या मोठ्या दगडावर आदळून उमेश धर्मपाल किरसान या ट्रॅक्टर ड्रायव्हरचा जागीच मृत्यू झाला होता. ग्रामपंचायत प्रशासनाच्या आणि जिल्हा परिषद बांधकाम विभाग, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना विभागानं 5-6 वर्षांपासून केलेल्या दुर्लक्षामुळे हा मृत्यू झाला असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला होता. या संदर्भातील बातमी News Marathi 24x7 प्रकाशित केली होती. या बातमीची दखल घेत प्रशासनातील अधिकाऱ्यांनी दुसऱ्याच दिवशी रस्त्यावरील मोठमोठे दगड उचलून रस्ता सुरक्षित केलाय. News Marathi 24x7 ही वाहिनी सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्काच्या बातम्या प्रकाशित करत असल्यामुळे सर्वसामान्य लोकांना न्याय मिळत आहे अशी भावना व्यक्त करण्यात आली. परिसरातील नागरिकांनी News Marathi 24x7चे आभार मानले आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. सालाबादप्रमाणे याही वर्षी पेण येथील साई सेवकांच्या पायी पालखी सोहळ्याचं आयोजन पेण ते शिर्डी असं करण्यात आलं. हा साई सेवक पायी सोहळा 17 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर असा आयोजित करण्यात आलाय. दत्त जयंती उत्सवानिमित्त 4 डिसेंबर रोजी साई भंडारा तसंच रक्तदान शिबिराचं सकाळी 8 ते दुपारी 3 वाजेपर्यंत आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्याप्रसंगी मुंबईतील कंदील बाबा भजन मंडळाचा कार्यक्रमही होणार आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
ओम साईराम. साई सेवकांची साईंची पालखी वर्ष 10वे पेण ते शिर्डी पायी पालखी सोहळा आज साजरा होत आहे. या पालखी सोहळ्यामध्ये 170 ते 175 भक्तांनी सहभाग घेतलेला आहे. असंख्य पेणकर या पालखी सोहळ्याला उपस्थित राहून आमचं मंडळ वाढवलेलं आहे. तसेच या पालखी सोहळ्यासाठी असंख्य साई भक्तांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. गणेश गायकर दादा यांनी आम्हाला टी शर्ट दिलेले आहे. तसेच प्रकाश झावरे असतील, सुनील जाधव असतील, तसेच राजेश पिशिका असेल, अजून असंख्य पेणमधील जे साई सेवक आहेत, दानदाते आहेत, त्यांच्या आशीर्वादाने ही पालखी सोहळा पार पडत असतो आणि असंख्य साई भक्त या पालखी सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. तसेच 24 तारखेला बाबांचं दर्शन घेऊन ही पालखी सोहळा पुन्हा येऊन दत्त जयंती जो उत्सव आहे त्या उत्सवाला आपण साई भंडारा आयोजित केलेला आहे. त्या साई भंडाऱ्याला आपण रक्तदान शिबिर तसेच सायंकाळी कंदील बाबा भजन मंडळ कांदिवली यांचं भजन मंडळ ठेवलेलं आहे आणि 7-7:30 वाजता बाबांची आरती झाल्यानंतर महाप्रसाद साई भंडारा साजरा होणार आहे. तरी सर्व साई सेवकांनी आम्हाला इथे उपस्थित राहून आणि साई भंडाऱ्याला उपस्थित राहावी हे आम्ही त्यांना विनंती करतो. ओम साईराम.
पेण नगरपालिकेसाठी भाजप राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या उमेदवारांनी खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील यांच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी भाजप राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते बहुसंख्येनं हजर होते. भाजप राष्ट्रवादी युतीकडून नगराध्यक्ष पदासाठी प्रीतम पाटील यांना उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, तर नगरसेवक पदासाठी भाजप राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत. निवडणुकीत 5 वर्षात आपण केलेलं काम आणि करणार असलेलं काम याचा लेखाजोखा मांडायचा असतो. जनतेच्या वतीनं ज्या मंडळींना निवडून देतोय त्याच्याकडून चांगलं काम करून घेणं ही आपली जबाबदारी असल्याचं खासदार धैर्यशील पाटील यांनी यावेळी सांगितलं. आजची उपस्थिती पाहून आपले सगळे उमेदवार निवडून येणार आहेत. शहराची संपूर्ण दिशा बदलली आहे. शहरातील विकास कामं ही मार्गस्थ लागलेत. आपले सगळे उमेदवार निवडून येणार आहेत असं आमदार रविशेठ पाटील यांनी म्हटलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
नगराध्यक्ष पदाची उमेदवारी करत असताना सगळ्यात मेन तर आजपर्यंत आम्ही पेण शहराचा सातत्यपूर्ण विकास करण्यासाठी आमदार रविशेठ पाटील साहेब असतील, खासदार धैर्यशील दादा असतील किंवा तटकरे साहेब असतील, या सर्व मंडळींच्या वतीने या पेण शहराचा विकास आणि कायापालट होण्यासाठी गेल्या 9 वर्षात जी कामं केली, ही कामं म्हणजे सगळ्यात मोठा आमचा अजेंडा आहे. आम्ही कामं करू शकलोत आणि यापुढे आम्ही करणार आहोत, यासाठी आम्ही जनतेसमोर जाणार आहोत.
ती महायुतीकडून आणि अन्य मित्रांकडून त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या सहकार्यानं आज या ठिकाणी आम्ही 24+1 एवढे अर्ज इथे भरलेले आहेत. आणि ज्या संख्येनं या रॅलीला प्रतिसाद पेणच्या जनतेनं दिला त्याच्यावरून निकाल अत्यंत स्वच्छ आणि स्पष्ट आहे. 24+1 या अशा परिस्थितीमध्ये, अशा स्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी विजयी होणार आहोत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
निवडणूक आमच्या दृष्टीनं फार महत्त्वाची आहे. ह्या निवडणुकीच्या अगोदर 5 वर्षात जी कामं केलेली आहेत ती न भूतो न भविष्यती. म्हणजे या शहराचा जेवढा विकास करायचा आहे त्या गेल्या 5 वर्षात आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी झुकतं माप दिलं आणि ह्या शहरातली जेवढी जेवढी कामं आहेत तेवढी मार्गत्वास लागली. त्याच्यामुळं ह्या निवडणुकीत आम्हाला फार मोठा काही त्रास घ्यावा लागेल असं नाही. आजच्या ह्या नुसत्या फॉर्म भरण्याच्या वेळेला जेवढी उपस्थिती बघून त्या चित्र सरळ स्पष्ट होते की काय होते ते. 24+1 हे आजही सांगतोय आणि उद्या पण 3 तारखेला बघा की हे एवढे लोक निवडून आलेले असतात.
खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गट RPI Bhajpa युतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे, भाजपा आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल करण्यात आले. जोरदार असं शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला.
खोपोली नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरं जात असताना शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI अशी महायुती म्हणून आम्ही एकत्रपणे या निवडणुकीला सामोरे जात आहोत आणि महायुतीचे उमेदवार म्हणून कुलदीपक शेंडे हे आम्ही निवडणुकीला नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून सामोरे जात आहोत. अतिशय उत्साही वातावरणामध्ये भारतीय जनता पार्टी, RPI, Shiv Sena एकत्रपणे या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. संपूर्ण राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि आज आपण पाहताय की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या ठिकाणी महायुतीला घवघवीत यश या ठिकाणी मिळालेलं आहे खोपोली नगरपालिकेमध्ये. तसेच आज पुन्हा एकदा नगरपालिकेमध्ये सुद्धा महायुतीचे उमेदवार कुलदीपक शेंडे हे प्रचंड बहुमताने विजयी होतील हा आत्मविश्वास आम्हा सगळ्यांना आहे.
आज प्रचंड जल्लोषपूर्ण आणि जोशपूर्ण वातावरणामध्ये खोपोलीच्या सर्व महायुतीच्या आमच्या उमेदवारांनी फॉर्म भरलेला आहे. मी खोपोलीकरांना आश्वासित करतो की येणारी खोपोलीची ही 5 वर्ष ही खोपोलीच्या विकासाची असतील आणि सर्वांगीण विकासाची असतील. महायुतीच्या माध्यमातून खोपोलीचा आम्ही सर्व कायापालट करणार आहोत आणि सर्व उमेदवारांमध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे.
एकंदरीत एक वाटत होतं की भाजपबरोबर युती होणार नाही, परंतु शिवसेनेच्या दृष्टिकोनातून देखील तयारी झाली होती, पण ती आता झालेली आहे. भाजप आणि शिवसेना ही पारंपरिक युती खोपोलीमध्ये पुन्हा एकदा जो विधानसभेला मताधिक्य दिसलं तसं दिसेल असं वाटतं का?
100% विश्वास आहे की जी पारंपरिक युती झालेली आहे शिवसेना, बीजेपी आणि RPI युती, त्या युतीमध्ये फक्त मीडियामध्ये काही बातम्या होत्या की युती होईल होणार नाही, परंतु सर्व उमेदवारांना आणि आमच्या सर्व पक्षश्रेष्ठींना विश्वास होता की पूर्णपणे जे महायुतीचं जे काही वाटप असेल सीटचं ते व्यवस्थितपणे पूर्ण झालेलं आहे आणि आता पूर्ण जल्लोषपूर्ण वातावरण आहे.
अभिनंदन आणि ऑल the best.
Thank you.
आज शिवसेना, भाजप आणि RPI या महायुतीच्या माध्यमातून कुलदीपक रामदास शेंडे यांचा उमेदवारी अर्ज आपण सगळेजण पाहताय, अतिशय जल्लोषामध्ये या ठिकाणी सादर केलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की बहुमतानं महायुतीचे उमेदवार खोपोलीमध्ये निवडून येतील आणि खोपोलीवासियांचं विकासाचं स्वप्न हे निश्चितपणानं साकार करतील.
दादा, काय सांगाल, काय एकंदरीत जागांचा फॉर्म्युला ठरला? अगदी शेवटपर्यंत राष्ट्रवादी देखील म्हणत होती की आमची भाजपबरोबर युती होईल, परंतु पारंपरिक जे आहे ती शिवसेना भाजपची दिसते. काय जागांचा फॉर्म्युला?
भाजप आणि शिवसेना ही दीर्घकाळ नैसर्गिक युती राहिलेली आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांचा आणि सर्वसामान्य जनतेचाही कल ही शिवसेनेच्या सोबत भारतीय जनता पार्टीची युती झाली पाहिजे असा होता. या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे प्रवाद मीडियाच्या माध्यमातून आणि अन्य वेगवेगळ्या माध्यमातून होते. वेगवेगळ्या पद्धतीनं काही दबावही या ठिकाणी येत होता, पण आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते हे महायुतीच्या बाजूने होते आणि त्यामुळे आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून आता भारतीय जनता पार्टीचे 8 उमेदवार हे रिंगणामध्ये आहेत आणि निश्चितपणानं या सर्व शिवसेनेचे, भाजपचे, RPIचे सर्व जे उमेदवार आहेत ते विजयी करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि संपूर्ण शहरामध्ये महायुतीचे कार्यकर्ते अभूतपूर्व अशा पद्धतीचा विजय घडवतील आणि खोपोलीचा आजचा कुलदीपक हा आता सगळ्या खोपोलीकरांचा कुलदीपक ठरणार आहे याची मी तुम्हाला खात्री व्यक्त करतो.
लायन्स क्लब अलिबाग पोयनाड यांच्यातर्फे मोफत आरोग्य तपासणी, आयुर्वेद चिकित्सा, नेत्रचिकित्सा आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. येत्या शनिवारी 21 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत कुसुंबळे इथल्या मारुती मंदिराच्या जवळ हे शिबिर भरवण्यात येणार आहे. वेलशेत इथलं श्रीमती शांताबाई ओटरमल जैन आयुर्वेदिक रुग्णालय आणि लायन्स हेल्थ फाउंडेशन यांच्या सहकार्यानं हे शिबिर आयोजित करण्यात आलंय. या शिबिरात मधुमेह, मासिक पाळी, कंबरदुखी, मूळव्याध, उच्च रक्तदाब, संधिवात, श्वसनाचे विकार अशा विविध आजारांवर मोफत आयुर्वेदिक उपचार दिले जातील. तसंच रुग्णांना 5 दिवसांची मोफत आयुर्वेदिक औषधही देण्यात येणार आहेत. लायन्स क्लब अलिबाग पोयनाडचे अध्यक्ष गुरुनाथ माळी यांनी ही माहिती दिली. धुळे शहरातील दत्त मंदिर भागात असलेल्या हिम हॉटेल समोर शिरपूरकडून धुळ्याच्या दिशेनं येणाऱ्या बसनं दुचाकीस्वाराला जोरदार धडक दिल्यानं दुचाकीस्वार या अपघातात गंभीर जखमी झालाय. यामध्ये बस चालकाकडून बसवरील नियंत्रण सुटल्यानं बाजूला चालत असलेल्या गणेश नेरपगार बसच्या मागील चाकात आल्यानं तो गंभीररित्या जखमी झालाय. त्याला परिसरातील नागरिकांनी तात्काळ खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेची पाहणी करत पुढील कार्यवाही करत असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली.
आज दुपारी 2:30-3 वाजेच्या दरम्यान एक युवक STमध्ये येऊन गेला.
व एसटीच्या मागच्या चाकात आल्यामुळे तो गंभीर जखमी झाला होता. आम्ही त्याला जागेवर जाऊन पाहिलं असता त्याचा श्वास चालू होता. मग त्वरित ॲम्ब्युलन्सची वाट न पाहता हे दादा तिथं रिक्षा लावलेली होती, यांच्या रिक्षेत टाकून त्यांना आम्ही दत्त मंदिर देवरे हॉस्पिटल येथे आणलं व त्याचा उपचार चालू आहे व आता त्याची कंडिशन व्यवस्थित आहे. आणि त्याच्या नातेवाईकांना, त्याच्या खिशात मोबाईल होता, त्याच्याहून त्याच्या नातेवाईकांना कॉल केला. त्याचे आई वडील गेले सुरतला आणि तो मुक्ती गावाचा रहिवासी आहे. मुक्ती गावाचा रहिवासी आहे. त्याचा भाऊ आता अर्धा तासात पोहोचत आहे.
या बातमीसोबतच बातमी महाराष्ट्राची मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.